नमस्कार मित्रांनो, मी अमित कांबळे यूट्यूब फॅमिलीमध्ये परत पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आमच्या घरी biryani बनवत आहे. तर biryani माझी मम्मी आणि माझी बायको दोघीजणी स्पेशल असे मिळून जुळून बनवतात आहे. तर अशा मिळून जुळून कांबळ्यांनी बनवलेली biryani बघायला नक्की तुम्हाला आवडेल. तर अशी माझी नम्र विनंती की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि बोल.
सर्वात प्रथम हे बासमती तांदूळ घेतलेले आहे 1 किलो, कारण की biryani 1 किलो आहे, त्या हिशोबाने मी कमी जास्त असं म्हणजे 1 किलो घेतलेले आहेत. हे धुवून ठेवलेले आहेत, 20 मिनटं झालेत धुवून, स्वच्छ 2 पाण्याने धुवून ठेवायचं, पाणी नाही ठेवलेलं त्याच्यामध्ये कारण ते शिजतील लगेच ओले आहेत म्हटल्यावर. नंतर हे 1 किलो चिकन आहे, हे चिकन 2 पाण्याने स्वच्छ धुवून साफ करून व्यवस्थित घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही मॅग्नेट करण्यासाठी अद्रक, लसूण आणि पुदिना, मिरची याची पेस्ट टाकणार.
पप्पा आवाज बंद करा थोडासा.
आणि त्याच्यानंतर सगळं ते नंतर करतो. हां, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे शाही जिरं आहे, ही शाही जिरे पावडर 1 चमचा टाकते. मिक्स करू नका, नंतर करते.
तो मसाला कुठला टाकला?
शाही जिरे भाजून नंतर त्याची पावडर करून मग टाकलेली आहे. त्याच्यानंतर हा तळलेला मसाला आहे, कांदा आहे, हा तळलेला कांदा एकदम असा फ्राय केलेला आहे, त्याची अशी पावडर करून मी त्याच्यावर मिक्स करणार. आणि ही थोडी कोथिंबीर आणि कढीपत्ता तळलेला आहे, तोही त्याच्यावर टाकते. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी कच्ची कोथिंबीर अशी धुवून स्वच्छ कापलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये हळद 1 चमचा आणि लाल तिखट आपलं साधं जे असतं ते लाल तिखट टाकते आणि धना पावडर.
धना पावडर जरा मी जास्त टाकते, त्याची स्मेल छान लागते. आणि हा chicken biryani मिक्स मसाला आहे, हा मी त्याच्यामध्ये 1 चमचा टाकते. एक मिनिट, मी सगळं मिक्स करून घेते, म्हणजे आपल्याला फक्त फोडणी घालायची आहे. याच्यामध्ये सगळा मसाला मिक्स असतो, म्हणून मी हा थोडासा 1 चमचा टाकणार आहे, कारण याच्यामध्ये पण आपण ऑलरेडी मसाले टाकलेले आहेत. याच्यामध्ये वेलची वगैरे सगळे आहेत. त्याच्यानंतर थोडासा आपला घरचा मसाला, हा घरचा मसाला आम्ही कोल्हापूरवरून आणलेला आहे. निघते का झाकण?
अरे यार.
तर घरचा मसाला आम्ही कोल्हापूरचा आहे, आमचा कोल्हापूरचा मसाला आहे, त्यामुळे तो टाकते मी. आपला घरगुती कुठलाही मसाला जो आपण वापरतो तो टाकला तर चालतो. अगोदर याच्यामध्ये आता फोडणी घालताना सुद्धा काळी मिरी येणार आणि मिरचीचं ठेचा पण टाकलेला होता ना याच्यामध्ये, ग्राइंडिंग केलेलं, त्यामुळे हे तिखट असणार. ह्या हिशोबाने आपण मसाला टाकायचा आहे, नाहीतर तिखट होईल जास्त. त्या हिशोबाने आपल्याला जसं तिखट लागतं त्या हिशोबाने टाकायचं, कारण याच्यात दालचिनीसुद्धा तिखट येणार. आणि मीठ, थोडं मीठ याच्यात टाकायचं, नंतर मग आपण तांदळामध्ये सुद्धा भात करताना मीठ टाकणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं टाकते. आणि 1 चमचा तेल, कच्चं तेल टाकायचं पळीवर, थोडंसं मॅग्नेट होण्यास ते मदत होते थोडी. आणि दही, दही तर काय कॉमन आहे, आपण नेहमी टाकतो. एक मिनिट, दही काय मी जास्त टाकत नाही, कारण की थोडंसं खोकल्याचं हे होतं जास्त, म्हणून मी थोडंसं लिमिटमध्ये मोठा चमचा समजा पुरे. आणि एक टॅमॅटो मी फोडणीमध्ये टाकणार आहे, त्यामुळे पुरे. आता हे सगळं मी मॅग्नेट करणार. कर कर ना ओ, हां हां, सावकाश हलक्या हाताने कर.
आता हे मॅग्नेट करून आम्ही अर्धा तास ठेवणार आणि अर्धा तास ते मॅग्नेट व्हायला लागतो वेळ, कारण की आत्ता मी घेतलेले आहे त्याच्यामुळे जरा मला अर्धा तास ठेवावं लागेल. त्याच्यानंतर मी भात इथे शिजायला टाकणार आहे गरम पाण्यात, कारण अगोदर धुतलेलं आहे ना म्हणून. तर व्यवस्थित हलक्या हाताने हे मॅग्नेट झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे, तिखट, मीठ, हळद, जे काय टाकायचं ते सगळं टाकले. त्यामुळे आता
அபிராமியே தாலாட்டும் சாமியே நான் தானே தெரியுமா? சிவகாமியே சிவனில் நீயும் பாதியே அதுவும்.